नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ज्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर अकराम हिंदकेसरीहून द्वादशम हिंदकेसरी झाला, असं ते विरकरवाडीकरांचं हिंदकेसरी मैदान. मित्रांनो, आज आज म्हणजे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आदतचं हिंदकेसरी मैदान पार पडलं. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अक द्वादशम हिंदकेसरी बकासूर पळाला मित्रांनो. आणि मित्रांनो, बकासूरने स गटाला तर सुट्टा निकाल घेतला, पण सेमीला काटाकीर लढत झाली, ती म्हणजे चिंचाळे एक्सप्रेस राजा आणि पाखऱ्या वर्सेस बकासूर आणि कार्तिकमध्ये. मित्रांनो, गाडीला खूप जबरदस्त असं स्पीड लागलं होतं, पण नशिबाने साथ दिली नाही आणि सेमीला काटाकीर लढतीमध्ये राज चिंचाळे एक्सप्रेस राजाचा आणि बावऱ्या पाखऱ्याचा या मैदानात सेमीमध्ये गाडी पास झाली मित्रांनो. आणि बकासूर आणि कार्तिकची गाडी या मैदानात सेमीला हार झाली. तर मित्रांनो, आजचं हे मैदान पार पडलं. आता बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात पडणार, त्याआधी मित्रांनो व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक छोटंसं सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात पडणार, बकासूरचा कोण पायरा असणार ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, बकासूर कुठे पडणार तर स्वर्गीय बाळासाहेब तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ निमित्त आयोजित भव्य दिव्य असं मोरया केसरीचं पर्व तिसरं असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान दिनांक रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला होताना बघायला मिळणार आहे. मित्रांनो, हे मैदान मौजे जोगवाडी गाव मोरगाव तालुका बारामती जिल्हा पुणे येथे पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये सर्व नंदी टॉपचे नंदी पळणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळणार का? तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूपे आपण स्क्रीनवर बघू शकता. प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांक एकावन्न हजार रुपये आणि उरलेले बक्षीस स्वरूपे आपण स्क्रीनवर बघू शकतात. या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे आणि क्वार्टर फायनलला अशी अतिशय सुंदर अशी बक्षीस ठेवलेलं आहे. मित्रांनो मित्रांनो बा या मैदानामध्ये बकासूर बकासूरचा पायरा कोण असणार? तर मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूर बकासूरचा पायरा मग आपल्याला मी तुम्हाला दोन संभावित पायरे सांगणार आहे. एक तर मित्रांनो, गोटचा सर्जाचा आत्ताच वाद मिटलेला आहे मित्रांनो, आणि गोटचा सर्जा इथून पुण्या इथून पुढे आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्यामुळे गोटचा सर्जाची आणि बकासूरची या मैदानामध्ये पळण्याची शक्यता आहे. दुसरा पैरा म्हणजे मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूर आपल्याला एका नवीन नंदीच्या गाळ्यात पळताना दिसणार आहे. बकासूर नाही पळणार तर नवीन नंदी बकासूरच्या गाळ्यात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, असं हे भव्य दिव्य असं मोर्या केसरीचं मैदान आणि या मैदानामध्ये बकासूर एका नवीन नंदी सोबत जर पळाला तर शंभर टक्के एक नंबर करेल. मित्रांनो, बकासूरला आणि जोही नंदी या मैदानामध्ये बकासूरसोबत पळेल त्या नंदीला या मैदानात शुभेच्छा देऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.